Sharad Pawar, Ajit Pawar, Supriya Sule, Rohit Pawar ही सगळी नावं समोर आली की निश्चितच बारामती आपल्यासमोर उभी राहते. बारामती आणि पवार हे जे काही समीकरण गेल्या अनेक वर्षांपासून तयार झालेलं आहे ते समीकरण तिथल्या विकासात्मक गोष्टी, तिथलं स्थानिक राजकारण आणि तिथल्या भूमीनं महाराष्ट्राला किंवा देशाला दिलेलं नेतृत्व ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर बारामतीची निवडणूक ही अतिशय महत्त्वाची असते. आता जर आपण एक गणित तपासलं तर प्रत्येक विधानसभा मतदारसंघावरती एखाद्या नेत्याची पकड असते किंवा एखाद्या पक्षाची पकड असते. म्हणजे कोणत्याही एखाद्या उमेदवारामुळे एखादा पक्ष इतका प्रबळ होतो की संबंधित पक्षानं कोणीही उमेदवार दिला तरी तिथनं तो जिंकून येतोच. तर काही ठिकाणी असे उमेदवार प्रबळ असतात की ते कोणत्याही पक्षाकडनं किंवा जर का ते अपक्ष जरी उभे राहिले तरी सुद्धा ते निवडून येतील. आता सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असे कितीतरी मतदारसंघ आपल्याला दिसून येतात की जिथे राष्ट्रवादीची ताकद आपल्याला पाहायला मिळते. बारामतीचं गणित लक्षात घेतलं तर एक गोष्ट मात्र लक्षात येते की बारामतीच्या राजकारणामध्ये लोकसभेला सुप्रिया सुळे आणि विधानसभेला अजित पवार हे गणित गेल्या कित्येक वर्षांपासून फिक्स झालेलं आहे आणि ते आजपर्यंत तसंच राहिलंय. पण यंदा लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी जे काही घडलं आणि त्याचे परिणाम लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं समोर आले ते सगळं पाहता येणाऱ्या विधानसभेचं काय होणार आहे असा प्रश्न सगळीकडे विचारला जातोय. आणि या संदर्भात अजित पवार यांनी स्पष्ट केलेली भूमिका ऐकून अनेकांच्या भुवया सुद्धा उंचावल्या आहेत. आता नेमकं अजित पवार यांनी बारामतीमधनं निवडणूक लढवण्यासंदर्भात फारशी एक्साइटमेंट दाखवली नव्हती आणि ह्याचाच अर्थ ते बारामतीतनं पळ काढतायत का, की मग ह्या मागचं दुसरं कारण हे राजकीय डावपेचामध्ये लपलंय? आता यामध्ये ते कोणत्या मतदारसंघातनं निवडणूक लढवणार आहेत? मुळात बारामतीमधनं दुसरं कोण निवडणूक लढवेल? आता साहजिकच यासोबतच अनेक प्रश्न सुद्धा उपस्थित होतात आणि या सगळ्या प्रश्नांवरती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करूयात. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. आता बारामतीचं राजकारण समीकरण आपण पाहिलेलं आहे, लोकसभेचा लागलेला निकाल सुद्धा बघितलाय, मतांची आकडेवारी सुद्धा तपासली, सगळं काही झालं. पण आता विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवार हे शरद पवारांना भारी पडतील की नाही या संदर्भात जी काही चर्चा सुरू झालेली होती त्या चर्चेला आता पूर्णविराम तर मिळाला, पण एक वेगळंच वळण सुद्धा मिळालंय. म्हणजे अजित पवार हे बारामती विधानसभा मतदारसंघातनं निवडणूक लढवण्यासाठी फारसे सकारात्मक नाहीयेत आणि अशा संदर्भातला त्यांनी केलेलं एक वक्तव्य का केलेलं होतं हे अगोदर आपल्याला समजून घ्यावं लागेल. लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं सुनेत्रा पवार यांच्या माध्यमातून त्यांना पराभव स्वीकारावा लागला ते पाहता अजित पवार विरुद्ध बारामती विधानसभा मतदारसंघातनं त्यांचेच पुतणे युगेंद्र पवार हे विरोधामध्ये उभे राहू शकतात. आता जर का इथं गणितं बदलली आणि समजा युगेंद्र पवार यांनी सहानुभूतीच्या आणि शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक जिंकली तर अजितदादांचं राजकारण हे पूर्णपणे संपुष्टात येईल. म्हणून ती रिस्क त्यांनी बारामतीतनं तर घ्यायची नाहीये अशी एक शक्यता बोलली जाते. दुसरी गोष्ट म्हणजे बारामतीच्या आजूबाजूचे काही महत्त्वाचे जे काही मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये स्वतः अजित पवार आपली ताकद लावणार आहेत आणि तिथनं निवडणूक लढवतील, जेणेकरून बारामतीची जागाही खाली होऊन त्यांचाच मुलगा त्यांच्या खुर्चीवरती बसेल.
त्यामुळे बारामतीमधनं पक्षाच्या वतीनं जय पवारांना संधी मिळेल. आता यामध्ये आजूबाजूच्या मतदारसंघांचा विचार जर का केला तर त्यामध्ये इंदापूर आहे, दुसरीकडे कर्जत जामखेड आहे, आंबेगाव आहे, पुरंदर विधानसभा मतदारसंघ सुद्धा आहे. आणि या मतदारसंघातनं कुठे ना कुठेतरी अजित पवार हे स्वतः निवडणूक लढवतील अशी शक्यता सुद्धा आहे. आता ह्या शक्यतांना एका वर्तुळामध्ये आपल्याला बसवायचं असेल तर काही घटना ह्या अत्यंत आवश्यक आणि गरजेच्या पाहायला मिळतात. अजित पवार हे कर्जत जामखेड संदर्भात अतिशय सकारात्मक आहे अशी सुद्धा चर्चा आहे. आता ह्या मतदारसंघामध्ये राजकारणाच्या अनुषंगानं घडणाऱ्या महत्त्वाच्या घटना सुद्धा आपल्याला काही संकेत देतात. म्हणजे जसं की कापरेवाडी वेस इथल्या हनुमान मंदिराजवळ आणि सिद्धटेकमध्ये सिद्धिविनायकाच्या मंदिराच्या बाहेर मुस्लिम धर्मियांकडून होत असलेल्या आक्रमणाच्या विरुद्ध कर्जतमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं भव्य जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला होता. विशेष म्हणजे नितेश राणे त्या ठिकाणी उपस्थित होते. यामध्ये जय पवार यांनी जगदंबा मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं. यानंतर कर्जतमध्ये संत गोदड महाराजांचं जन्मस्थळ आणि समाधी मंदिरामध्ये सुद्धा त्यांनी दर्शन घेतलं. आता यामागे वेगवेगळ्या घटना आणि दोन वेगवेगळ्या पक्षांचे नेते जरी दिसतायत तरी सुद्धा ह्या पाठीमागे एक मोठं गणित असू शकतं. कारण की राणे यांच्याकडे आता हिंदुत्ववादी चेहरा किंवा हिंदू बाहुबली म्हणून बरीच लोक पाहतायत. त्यांच्या ह्या इमेजचा फायदा करून कर्जत जामखेड परिसरामध्ये एक नवा मतदार निर्माण करायचा, जो मतदार अजित पवार यांच्या उमेदवाराच्या पाठीमागे उभा राहील. त्यामुळे इथे जय पवार आणि नितेश राणे यांच्या मतदारसंघाची चाचपणी करायला एकत्रच आलेले होते का, अशी शंका सुद्धा अनेक ठिकाणी उपस्थित होतीये. तर दुसरीकडे आंबेगावमधनं दिलीप वळसे पाटील यांच्या प्रकृतीच्या अस्थिरतेमुळे तिथनं अजित पवार हे स्वतः उभे राहून वेगळे डाव टाकतील असं सुद्धा दिसतंय. विशेष म्हणजे हर्षवर्धन पाटील असो किंवा मग विजय शिवतारे, त्यांच्या पुरंदर, इंदापूर, आंबेगाव, कर्जत, जामखेड ह्या सगळ्या मतदारसंघामध्ये अजित पवार चाचपणी करणार आणि आपल्यासाठी एक सक्षम नवा मतदारसंघ शोधतायत असं सुद्धा बोलतायत. आणि ह्या सगळ्या शक्यतांमुळे ते बारामती सोडतायत असं वाटतं. आता बारामती सोडण्याबद्दल अजित पवार यांची भूमिका आणि त्यांचे डाव याबद्दल तुम्हाला पण काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.